नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा हिस्ट्रीचे काही सेशन आपण इथं कंडक्ट करत आहोत. मॉडर्न इंडियन हिस्ट्रीचा जो पार्ट आहे तो दोन्ही एक्झामसाठी आहे. प्राचीन आणि मध्ययुगीन भारत फक्त राज्यसेवेसाठी आहे. ठीक आहे, तर सामाजिक आणि आर्थिक सुधारणा चळवळी आपण बघत आहोत. पेपरमध्ये तुम्हाला जितके क्वेश्चन विचारले जातात, फॉर एक्झाम्पल कंबाईनला तुम्हाला पंधरा क्वेश्चन असतात, पंधराच्या आसपास, आणि राज्यसेवेला तुम्हाला पंधरा प्लस पण असू शकतात, सांगता येत नाही, म्हणजे वेटेज तसं असतं. प्रत्येक क्वेश्चन सॉरी प्रत्येक सब्जेक्टचे तुम्हाला पंधरा क्वेश्चन असतात, पण एक दोन तीन क्वेश्चन इकडे तिकडे होऊ शकतात. ठीक आहे, ओके. तर हा जो पार्ट आहे आपण काय करतो माहितीये, आपण जेव्हा समाजसुधारक करतो स्पेशली आपला फोकस फक्त आपल्या महाराष्ट्रातील समाजसुधारकांवरती राहतो. ठीक आहे, पण जर युपीएससीचे वगैरे पेपर्स जर तुम्ही बघायला चालू केलं तर तुम्हाला पश्चिम भारत, उत्तर भारत, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला केरळमधल्या विशेषतः चळवळी वगैरे दिसून येतील आणि मग तिथं आपल्याला असं वाटतं की अरे हा पार्ट आपण केलाच नव्हता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला उल गुलांवरती क्वेश्चन विचारला आयोगाने, ठीक आहे, किंवा तुम्हाला त्या सिंग सभेवरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर जेव्हा आपण फक्त महाराष्ट्राचाच अभ्यास करतो तर तिथं सिंग सभा वगैरे हा सिलेबस आपला कव्हर होत नाही. म्हणूनच तुम्हाला मी रेफरन्स बुक सजेस्ट करते, जेणेकरून राज्यसेवेसारखी एक्झाम आपल्याला पास होता यावी. ठीक आहे, तर एमपीएससी सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा एमपीएससी सेक्शनमध्ये तुम्हाला हिस्ट्रीचे खूप सारे बुक्स दिसतील. सध्या तरी तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह ठोकळा रिव्हिजनसाठी वापरला तरी चालेल, पण जे विद्यार्थी रेफरन्स बुक वापरणार आहेत, पंचवीस साठी तयारी करतायत, तर इथं तुम्हाला मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी ऑप्शन भरपूर आहेत. हुकुमचंद जैन सरांचं पुस्तक आहे, वतू देशपांडे सरांच्या पुस्तकातून आयोगाने खूप सारे क्वेश्चन विचारलेले पण आहेत. व्ही बी पाटील सरांचं पुस्तक तुम्ही स्पेशली महाराष्ट्राच्या इतिहासासाठी वापरा, तुम्हाला पुढे जाऊन मेन्सला अँसर रायटिंगसाठी पण ते उपयोगी पडेल. त्याच्यानंतर प्रिलियमसाठी जर तुम्ही बोलत असाल तर तुम्ही व्ही बी पाटील सरांचं पुस्तक आत्ता वापरू शकता. म्हणजे कसं, आता हिस्ट्रीची एक कंप्लीट प्रिपरेशन करण्यासाठी इथून तुमची रिव्हिजन होऊन जाईल. ठीक आहे, ओके. याच्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास डॉक्टर अनिरुद्ध सर आणि प्राध्यापक गजानन सरांचं एक बुक आहे, हेही पुस्तक बेस्ट आहे. बाकी समग्र महाराष्ट्राचा इतिहास व्ही बी पाटील सरांची दोन पुस्तकं आहेत, दोन्हीपैकी कोणतंही पुस्तक तुम्ही वापरलं तरी चालेल. ठीक आहे, ओके. चला, तर या सगळ्या पुस्तकातून काही कंटेंट आपण कव्हर करतोय आणि क्विक रिव्हिजनसाठी तुम्ही काय करू शकता, एकोणतीसावी सुधारित आवृत्ती जी आहे, जी मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये दाखवलेली आहे, ते तुम्ही सध्या दोन महिने आहेत अजून आपल्या एक्झामला, दोन ते अडीच महिने तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, ओके. चला, तर सेशनला स्टार्ट करण्याच्या अगोदर थोडंसं आपण बॅचेस बद्दल बोलूया. इंटिग्रेटेड बॅचेस आहेत राज्यसेवा आणि संयुक्त परीक्षेसाठी.
बॅचेस पूर्णपणे रेकॉर्डेड आहेत, लक्षात ठेवा, रिझल्ट ओरिएंटेड आहेत. रेफरन्स बुक तुम्हाला सजेस्ट केले जातील, का तेच रेफरन्स बुक वाचायचे हेही तुम्हाला सांगितलं जाईल. एक्झाम ओरिएंटेड असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाऊट क्लिअरिंग सेशन तुमचे इथं कंडक्ट होतील. व्हॅलिडिटी आहे आठ महिने, वॉच टाइम आहे चार वेळा. इथं तुम्हाला टाइम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि विशेष मार्गदर्शन जे आहे ना ते तुम्हाला पुण्याला मिळून जाईल. ठीक आहे, शंभर टक्के इथं तुमचे जे सगळे लेक्चर्स आहेत ना ते लेक्चर्स पूर्ण होणार आहेत. इंडिव्हिज्युअल फीज आहे इथं राज्यसेवा एक हजार दोनशे पन्नास, संयुक्त परीक्षा नऊशे पंच्याण्णव. टॉप फॅकल्टी तुम्हाला इथं मिळत आहे. Ksagar Career Academy नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जाईल किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेलं आहे, त्या लिंकवरून डायरेक्ट तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही या नंबरवरती कॉल करा. माझाही नंबर मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये शेअर केलाय, आत्ता पण शेअर करते. चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर हा माझा नंबर आहे. जर तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, ओके. चला तर आपण कुठेपर्यंत आलो होतो? आपण बघतो महिलांशी संबंधित संस्था, बरोबर. झूम करते थोडंसं म्हणजे तुम्हाला दिसेल. महिलांच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील संस्था आपण बघत होतो. आता इथं बाकीचं काही मी तुम्हाला जास्त सांगत नाही, आपल्याला माहिती आहे की रूढी, प्रथा, परंपरा आणि पुरुष प्रधान संस्कृती, बरोबर. याच्यामुळे काय होतं, महिलांवरती अन्याय होत होता. आता या प्रथा, परंपरा, रूढी बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. तर अनेक अनिष्ट परंपरा, प्रथा याच्यामुळे महिलांवर अत्याचार, अन्याय होत होता. आणि भारतातील सामाजिक, धार्मिक रूढी, प्रथा, परंपरा आणि त्याच्यावरती आधारित तुम्हाला दिसतंय का बघा, म्हणजे बघा, तर हे जे इथं होत होतं ना महिलांशी संबंधित, तर याच्यामुळं कायदे जे होते ते कायदे पूर्णपणे पुरुषांशी संबंधितच होते, लक्षात घ्या. म्हणजे पुरुष प्रधान संस्कृती होती आणि या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान होतं. इवन आपण वैदिक काळापासून स्त्रियांचं स्थान बघतोय, बरोबर, लक्षात ठेवा. सिंधू संस्कृती, वैदिक संस्कृती आपण स्त्रियांचं स्थान बघितलेलं आहे. तर इथं भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला दुय्यम स्थान दिलं होतं, स्वतःचं व्यक्तित्व असतं असं मानलं जात नव्हतं, लक्षात ठेवा. तर स्त्रीचं अधपतन का झालं? शिक्षणाचा अभाव हे एक रिझन होतं. ख्रिश्चन मिशनरांनी काय केलं बघा, हे सेंटेन्स तुम्ही लक्षात ठेवा. स्त्री शिक्षणामुळं काय होत होतं इथं, स्त्रियांना म्हणजे शिक्षण मिळत नव्हतं म्हणून त्यांचं अधपतन होतं. म्हणजे ख्रिश्चन मिशनरी आहेत ना, तर या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी काय केलेलं आहे, स्त्री शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडंसं उल्लेखनीय कामगिरी केलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे, ओके. आता त्यांनी का ही कामगिरी केली, त्याच्या मागचा हेतू काय आहे बघा, तर धर्मांतराचा हेतू होता, बरोबर. त्यांचा हेतू काय होता, धर्मांतराचा होता. हा भाग वेगळा, म्हणजे अ, जी गोष्ट त्यांनी केली ती खूप चांगली केली, पण त्याच्या मागचं त्यांचं जे इंटेन्शन होतं ते चांगलं नव्हतं असं इथं म्हटलेलं आहे. आता मिशनऱ्यांचा हेतू काहीही असला तरी मुलींच्या शिक्षणासाठी शाळा सर्वप्रथम मिशनऱ्यांनी सुरू केल्या. लक्षात ठेवा बरं का, हा पहिला मुद्दा, हा दुसरा मुद्दा. जस्ट एक मिनिट थांबा. चला, तर हे लक्षात ठेवा, मुलींच्या शिक्षणासाठी शाळा सर्वप्रथम मिशनऱ्यांनी सुरू केल्या. भारतामध्ये हे जे कार्य आहे ना, सुधारकांनी वैयक्तिक स्तरावर केलं. आपण काय बोललो इथं की सुरुवात कोणी केली होती, ख्रिश्चन मिशनऱ्यांनी केली होती, पण सुधारक जे होते ना त्यांनी वैयक्तिक स्तरावर हे काम केलं होतं, निरनिराळ्या संस्थात्मक मार्गाने केलं होतं. ठीक आहे. आता स्त्री जातीवरील जे अन्याय होत होते ना, शिक्षणाच्या बाबतीत जर तुम्हाला क्वेश्चन विचारला तर तुमचं उत्तर पाहिजे ख्रिश्चन मिशनरी. ठीक आहे, ओके. स्त्री जातीवरील अन्यायाला प्रथम कोणी वाचा फोडली तर तुमचं आन्सर राहील राजा राममोहन राय. ठीक आहे. आता त्यांनी ज्या संस्था स्थापन केल्या त्यापैकी ब्राह्मो समाजाबद्दल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. तर ब्राह्मो समाजाने काय केलं होतं लक्षात ठेवा, महिलांच्या उन्नतीसाठी कार्य केलेलं होतं. हे सगळे जे पॉइंट्स असतात ना, हे पॉइंट्स आपल्याला मायक्रो नोट्स म्हणून काढावे लागतात रेफरन्स बुक मधून. बालविवाहाच्या घातक रूढीविरुद्ध ब्राह्मो समाजाने प्रचार केला होता. हे सेकंड सेंटेन्स तुमचं असेल. ठीक आहे. महिलांच्या अन्यायाविरुद्ध काम केलं होतं, पण त्यांनी नक्की काय केलं होतं, तर जे बालविवाह होते ना, बालविवाहाची घातक रूढी होती ना, तर त्याच्या विरुद्ध त्यांनी काय केलं, प्रचार केला. आणि त्यामुळं अठराशे बहात्तर मध्ये पास झालेला the native marriage act या कायद्याने बालविवाहावर बंदी घातली. थर्ड सेंटेन्स तुमचं, आणि बहुपत्नीत्वाची चाल बेकायदेशीर ठरवली. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता हे सगळं कंटेंट रँडमली जे मार्केटमध्ये बुक्स आहेत त्याच्यामध्ये मिळतं का बघा. परंतु परंपरावादी गटाच्या प्रखर विरोधामुळे काय झालं, हा कायदा फक्त ब्राह्मो समाज यांना, इतकं सोपं होतं का बघा त्या काळामध्ये हे सगळे कायदे वगैरे पास करणं नाही. त्याच्यामुळे काय झालं, हा कायदा फक्त ब्राह्मो समाजालाच लागू करण्यात आला. आर्य समाजाने बाल सॉरी बालविवाह विरुद्ध प्रचार केला. आर्य समाजाने पण केलेला दिसून येतो आपल्याला. महाराष्ट्रामध्ये आगरकरांनी बघा इथे सगळं एकत्र दिलेलं आहे तुम्हाला, आपल्या महाराष्ट्राबद्दल पण दिलेलं आहे. आगरकरांनी सुधारक म्हणून मधून काय केलं, बालविवाहाचे विघातक परिणाम जनतेपुढे मांडले. म्हणजे आपण इथे काय करू शकतो माहिती का, महिलांबद्दल आपण बोलतोय पण इथे बालविवाहाशी संबंधित सगळे पॉइंट तुम्हाला एका ठिकाणी मिळतात, बरोबर. तर हे सगळे पॉइंट आपण काय करू शकतो, एका ठिकाणी कलेक्ट करून ठेवू शकतो. म्हणजे पुढे दोन हजार पंचवीस साठी आपण रिटर्नची तयारी करतोय तर तिथं आपल्याला हे कंटेंट आपलं रेडी होऊन जातं. ओके, चला पुढे जाऊया आपण. तर महाराष्ट्राचा मुद्दा आपण बघितला. शेवटी अठराशे एक्क्याण्णव मध्ये काय झालं बघा, अठराशे एक्क्याण्णव मध्ये संमती वयाचा कायदा आलाय का, क्वेश्चन आलेला आहे. संमती वयाचा कायदा पास करण्यात आला, ठीक आहे. आणि त्या अन्वये विवाहाच्या वेळी मुलीचं वय किती, बारा वर्ष असावं अशी तरतूद करण्यात आली. आणि या कायद्याला महाराष्ट्रामध्ये काय झाला, विरोध झाला. इथे मी क्वेश्चन मार्क करते. या कायद्याला महाराष्ट्रामध्ये विरोध झाला. लोकमान्य टिळक आणि जी मंडळी होती, परकीय सरकारने भारतीयांच्या समाज पद्धतीमध्ये हस्तक्षेप करू नये म्हणून काय केलं, इथं कायद्याला विरोध केलेला आपल्याला दिसून येतो, ठीक आहे. त्याचबरोबर कट्टर सनातनी मंडळींनी काय केलं, या कायद्यातील तत्वाला विरोध केला. बघा आपल्याला फक्त माहित असतं की लोकमान्य टिळकांनीच विरोध केलेला आहे, पण जे कट्टर सनातनी होते त्यांनी कायद्यामध्ये जी तत्व होती त्याला विरोध केला. बडोद्याचे सयाजीराव गायकवाडांवरती आयोगाने क्वेश्चन विचारलाय. त्यांनी काय केलं बघा, त्यांनी आपल्या संस्थानामध्ये एकोणीसशे एक ला विवाहाच्या वेळी मुलीचं वय कमीत कमी बारा, मुलाचं वय सोळा वर्ष असावं अशी तरतूद केली, ठीक आहे. ओके, आलाय का बघा क्वेश्चन, कोणत्या एक्झाम मध्ये आलेला आहे क्वेश्चन, तर हे लक्षात ठेवा. अखिल भारतीय सामाजिक परिषदेने काय केलं, अखिल भारतीय सामाजिक परिषदेवरती सुद्धा क्वेश्चन आलेला आहे. या समस्येवर सतत विचार केला आणि एकोणीसशे नऊ ला त्यांनी विवाहाच्या वेळी मुलीचं वय चौदा, मुलाचं वय अठरा असावं असं ठरवलं. विठ्ठलभाई पटेलांनी एकोणीसशे अठरा साली आंतरजातीय विवाहाला वैधानिक मान्यता दिली. हाही मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. या प्रस्तावाला बहुमत न मिळाल्याने काय झालं, ते बारगळलं आणि हुंडा पद्धतीच्या अनिष्ट परिणामांच्या बाबतीत समाजसुधारकांनी काय केलं, जागृती घडवून आणली, ठीक आहे. याच्या बाहेर काहीच क्वेश्चन जात नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही तुम्हाला असं म्हणतात ना की आपण प्रिपरेशन करतो, हंड्रेड पर्सेंट प्रिपरेशन करतो, पण असं नाही की शंभरच्या शंभर क्वेश्चन तुमच्या ओळखीचे असतात, नसतात. लक्षात घ्या, टॉपर असणारा विद्यार्थी सुद्धा पन्नास ते साठ क्वेश्चन त्याच्या ओळखीचे असतील तर बाकीच्या क्वेश्चनची रिस्क घेतच असतो. कोणत्या बेसिसवरती, लॉजिकच्या बेसिसवरती, जितकं काही तुम्ही रिडिंग वगैरे करता, ठीक आहे. तर विधवांचं दयनीय जीवन हा स्त्री समस्यामधील महत्वाचा भाग होता. बघा, आतापर्यंत आपण बालविवाहाबद्दल वगैरे बोललो, शिक्षणाबद्दल, आता आपण विधवांबद्दल बोलूया. तर विधवांचं दयनीय जीवन जे होतं ना, हा स्त्री समस्यामधला महत्वाचा भाग होता. काय होतं तर सतीप्रथा वगैरे आपल्याला माहिती आहे, तर त्यांना जीवनात योग्य स्थान मिळावं म्हणजे विधवांशी संबंधित जर भरीव कामगिरी कोणी केली असा क्वेश्चन तुम्हाला विचारला तर बंगालमध्ये जे केशवचंद्र सेन होते आणि पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं काम आपल्याला इथं बघावं लागतं. ठीक आहे, कारण का यांनी खूप प्रयत्न केले त्यांना जीवनामध्ये योग्य स्थान मिळवून देण्यासाठी. त्यांनी विधवांचे पुनर्विवाह सुद्धा आयोजित केले आणि या दोघांच्या बरोबरच विधवा विवाहाला उत्तेजन देण्यामध्ये ढाक्याचे राजे, आता हे व्हॅल्यू ॲडिशन, याला काय म्हणतात, याला म्हणतात व्हॅल्यू ॲडिशन. ठीक आहे, ढाक्याचे राजे राजवल्लभ आणि महाराजा श्रीचंद्र यांची नावंही महत्वपूर्ण मानली जातात, पण आपण कधी हे वाचत नाही. आर्य समाजाने काय केलं, उत्तरेमध्ये विधवा विवाहास उत्तेजन दिले. बघा प्रत्येक भारतामध्ये प्रत्येक भाग कव्हर केलाय. महाराष्ट्रामध्ये विधवा विवाहासाठी कोणी काम केलं, प्रार्थना समाजाने केलं. ओके, अठराशे अठ्ठावन्न नंतर विधवांच्या उन्नतीसाठी भारतामध्ये वेगवेगळ्या भागात अनेक संस्था झाल्या स्थापन आणि बंगालमध्ये प्रामुख्याने शशीपद बॅनर्जी, याला करा I am P, तसं तर सगळंच I am P आहे. शशीपद बॅनर्जी यांनी काय केलं, अठराशे सत्याऐंशी साली, डेट लक्षात ठेवा, हिंदू विधवाश्रम. बघा हिंदू विधवाश्रम कोणी स्थापन केला, कधी स्थापन केला, का स्थापन केला, क्वेश्चन येऊ शकतो. शशीपद बॅनर्जी, ठीक आहे, ओके, त्यांनी काय केलं होतं, हिंदू विधवाश्रम, नाव लक्षात ठेवा बरं का, जर हिंदू विधवाश्रम वरती आयोगाचा क्वेश्चन तुम्हाला आला तर. गुजरातमधील सुरतेचा सेवा सदन, अहमदाबाद, हे जोड्या नावामध्ये विचारतात, सुरत सेवा सदन, अहमदाबाद विधवा पुनर्विवाह मंडळ, लखनौ हिंदू विधवा सुधार समिती, हे अ गट आणि ब गट असं विचारलं जातं तुम्हाला. ठीक आहे, हे उल्लेख करणं महत्वाचं आहे. प्रार्थना समाजाने महाराष्ट्रामध्ये काम चालू केलं होतं, लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये विधवांशी संबंधित जर काम कोणी केलं असेल तर ते काम केलेलं आहे प्रार्थना समाजाने. ठीक आहे, त्याच्याशिवाय पंडित विष्णू शास्त्री सन अठराशे सहासष्ट ला विधवा विवाह, लक्षात घ्या, पंडित विष्णू शास्त्री अठराशे सहासष्ट ला विधवा विवाह, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुबुवा ब्रह्मचारी, पंडित विष्णुशास्त्री, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पंडिता रमाबाई कुटुंबात स्थान नसलेल्या रमाबाईंनी काय केलं, परित्यक्त्यांना आणि समाजात वाळीत टाकल्या गेलेल्या विधवांना शारदा सदन, आलाय क्वेश्चन आलेला आहे, शारदा सदन, मुक्ती सदन, प्रीती सदन वगैरे. धोंडो केशव कर्वे यांचं कार्य पण महत्वाचं आहे, त्यांनी महिलाश्रमची स्थापना केली, विधवा परित्यक्त्या स्त्रियांना प्रवेश दिला, विधवा पुनर्विवाहाचा त्यांनी प्रचार केला का नाही, त्यांनी स्वतः पण विवाह केला विधवेशी. ओके, आणि विधवा विवाह मंडळ, बघा मंडळी आणि मंडळ दोन्ही विचारलं जातं. सचिव म्हणून काम पाहत असताना त्यांनी काय केलं, अठराशे नव्याण्णव ला हिंदू विधवांच्यासाठी काय केलेलं आहे, आश्रम स्थापन केलेला आपल्याला इथं दिसून येतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर तत्कालीन भारतातील अनेक समाज सुधारकांना आतापर्यंत आपण काय बघितलं, आतापर्यंत आपण विद बालविवाहाची स्थिती बघितली, विधवा बघितल्या, बरोबर. आता आपण शिक्षणाशी संबंधित बघूया. तर सुधारकांना स्त्री शिक्षणाचं महत्व पटलं होतं, बरोबर. महिलांच्या बाबतीत त्यांनी काही कायदे पण केले होते. ओके, समस्येचं निराकरण झालं होतं का? कायदे करून निराकरण होणार नाही. आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण, जर महिला शिकल्या, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या तरच त्यांचा इथं कुठेतरी टिकाव लागणार आहे आणि त्याच्यासाठी मग शिक्षण हा एक चांगला उपाय होता, बरोबर. कारण आपण आता म्हणतो ना की कोणावर डिपेंड नाही राहायचं, महिलांनी तर नाही राहिलं पाहिजे. ओके, मग बंगाल, आता याच्यामध्ये बघा, याच्याशी संबंधित जर बघितलं तर बंगालमधील अनेक समाज सुधारकांनी कृतिशील सहभाग घेतला. फक्त बोलणं आणि कृती करणं याच्यामध्ये फरक असतो. तर महिलांच्या शिक्षणाशी संबंधित कृतिशील सहभाग जो घेतला होता तो बंगालमधील जे समाज सुधारक होते ना त्यांनी घेतला होता, लक्षात ठेवा. धनिकांनी दिलेल्या अर्थसहाय्यातून स्त्री शिक्षण संस्था स्थापन झाल्या. महाराष्ट्रामध्ये धोंडो केशव कर्वे यांनी हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था स्थापन केली. रमाबाई रानडे यांचे सेवा सदन, पंडिता रमाबाई यांचे शारदाश्रम यांचा आवर्जून उल्लेख करावा लागतो, लक्षात ठेवा. पुस्तकी ज्ञानाबरोबर घरगुती उद्योगाचं प्रशिक्षण दिलं आणि इथे त्यांना परिचारिकेचं प्रशिक्षण पण दिलं गेले. बघा, याच्यामध्ये तुम्हाला फॅक्च्युअल डाटा लक्षात ठेवायचा आहे. म्हैसूर आणि बडोदा येथील संस्थानिकांनी स्त्री शिक्षणाच्या उपाययोजना केल्या होत्या. ओके, लक्षात राहील. चला नेक्स्ट बघा, भारतीयांच्या बरोबरच भारतात आलेल्या काही ब्रिटिश अधिकारी होते ना आणि त्यांच्या पत्नी यांनी सुद्धा काय केलं, स्त्री उन्नतीसाठी प्रयत्न केले. अठराशे पंच्याऐंशी मध्ये श्रीमती डफरीन यांनी काय केलं, वैद्यकीय सहाय्यक पथक स्थापन केलं. येऊ शकतात क्वेश्चन, खूप सारा नवीन नवीन कंटेंट तुम्हाला मी इथं देते. लेडी कर्जन आहेत, त्यांनी वैद्यकीय स्त्री सॉरी स्त्रियांना परिचारिकेचं प्रशिक्षण देण्यासाठी व्हिक्टोरिया मेमोरियल स्कॉलरशिप फंड सुरू केला. क्वेश्चन येऊ शकतो व्हिक्टोरिया मेमोरियल स्कॉलरशिप फंडवरती. बदलत्या परिस्थितीमध्ये हिंदू समाजाप्रमाणेच समाजातील इतर घटकांच्या मध्येही समाज सुधारणेचा प्रयत्न सुरू झाले होते. म्हणजे असं नाही की फक्त हिंदू समाजामध्ये, इतर पण होते. त्याच्यामध्ये पारशी समाज अठराशे अठ्ठावन्न सुधारणा झाली. बेहरामजी मलबारी कायम क्वेश्चन आलेला आहे आयोगाचा. स्त्री शिक्षणासाठी मदत केली. बघा बेहरामजी मलबारी, आपण म्हणतो की बेहरामजी मलबारींवरती आयोग सतत क्वेश्चन का विचारतो, कारण स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. ओके, ठीक आहे, चला नेक्स्ट बघा.
त्याच्यानंतर शीख समाज जो होता ना, त्यांनी त्यांच्यावरती सुद्धा या स्त्रियांच्या उन्नतीचा परिणाम झाला होता आणि त्यांनी सुद्धा स्त्रियांवरचे जे अन्याय आहे त्याला विरोध केला आणि स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. ठीक आहे, ओके. आता एकोणीसाव्या शतकाचा जो शतकाचा जो उत्तरार्धाचा भाग आहे ना, त्याच्यामध्ये आता आपण मुस्लिम स्त्रियांशी संबंधित बघूया. मुस्लिम स्त्रियांवरती काय अत्याचार होत होते, कारण आपण काय बोललो, इतर धर्माच्या स्त्रियांचा सुद्धा इथं विचार झालेला दिसून येतो. तर इथे बघा, पण एकोणीसाव्या शतकात त्यांच्याबद्दल काही सुधारणा झाल्या नाहीत, विसाव्या शतकात झाल्या. ठीक आहे. दलित उद्धाराचं कार्य करणाऱ्या संस्था, महिलांशी संबंधित संस्था आपण बघितल्या, दलित उद्धाराचं कार्य करणाऱ्या संस्था आपण बघूया. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा दोष कोणता? जाती व्यवस्था, बरोबर. मग कठोर जाती निर्बंधामुळे कनिष्ठ मानल्या गेलेल्या जाती जातीचे जे लोक होते त्यांच्यावरती अजूनही अत्याचार होत आहेत. असं नाही की आता होत आहेत, अजूनही होतात, पण थोडेसं कमी होत आहेत. तर इथं हिंदू समाजातील कनिष्ठतेचा आणि अस्पृश्यतेचा जो छापा होता ना, त्याच्यासाठी सुद्धा समाजसुधारकांनी कार्य केलेलं दिसून येतं. तर इथं आपल्याला सत्यशोधक समाज पहिल्यांदा बघायचा आहे. जस्ट एक मिनिट थांबा. चला, सत्यशोधक समाज, महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक समाजाचं कार्य खूप मोठं आहे. ज्योतिराव फुले यांनी स्थापन केला. अवघड नाहीये काय, स्थापक जर विचारले, संस्थापक. तर इथं बघा, उद्देश विचारला तर काय असेल, सामाजिक विषमता आणि दलितांची दुःख नाहीशी करण्यासाठी काय केलं, समाजातील भट्ट भिक्षुकांच्या आणि उच्च वर्णीयांच्या जुलमाचा प्रतिकार करण्यासाठी त्यांनी केली होती सत्यशोधक समाजाची स्थापना अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट उद्देश पण मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे. सत्यशोधक समाजाची तत्व कधी विचारली गेलेली नाहीयेत, विचारली जाऊ शकतात. काय आहेत तत्व? सत्यशोधक समाज म्हणतो की ईश्वर भक्ती करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. ठीक आहे. पूर्वी असं होतं ना की मंदिरामध्ये एंट्री वगैरे नव्हती अशा प्रकारे. तर महात्मा फुले काय म्हणतात की ईश्वर भक्ती करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मनुष्य जातीने श्रेष्ठ नसून तो गुणाने श्रेष्ठ ठरतो. ईश्वर एक आहे, तो सत्य स्वरूप आहे. ईश्वर भक्तीसाठी मध्यस्थाची जरुरी नाही. कोणतेही ग्रंथ ईश्वर प्रणित नाही. पुनर्जन्म, कर्मकांड या गोष्टी अज्ञानमूलक आहेत. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाद्वारे अस्पृश्यांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ महाराष्ट्रामध्ये रोवली. सत्यशोधक समाजाने जमीनदार, सरकारी अधिकारी, ब्राह्मण वर्ग यांच्याकडून काय केलं, कनिष्ठ वर्गाला मिळणारी अन्यायी वागणूक या बाबतीत जागृती घडवून आणली. त्यांनी आपले विचार व्यक्त करण्यासाठी दीनबंधू वृत्तपत्र, वृत्तपत्र पण आपण बघणार सेपरेट पार्ट, शेतकऱ्याचा आसूड, गुलामगिरी, ब्राह्मणांचे कसब यांची ग्रंथसंपदा मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये सांगितलेली आहे. तर पतितांचा महाराष्ट्रातील पहिला उद्धारक, मानव धर्माचा प्रसारक अशी त्यांची ओळख आहे.
लक्षात ठेवा. ठीक आहे, अ याच्यावरती क्वेश्चन शक्यतो तर येणार नाही असं मला तर वाटतं वैयक्तिक, कारण सगळं कंटेंट माहीतच आहे. अविपुरम चळवळ वगैरे तुम्हाला विचारली जाऊ शकते. काय आहे अविपुरम चळवळ बघा, अविपुरम चळवळ तर ही चळवळ सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शिवरात्रीच्या दिवशी नारायण गुरु यांनी चालू केली. ठीक आहे, लक्षात ठेवा. शूद्र एझवा कुटुंबात जन्मलेल्या तसेच संस्कृत, मल्याळी आणि तमिळ भाषेचा अभ्यास त्यांनी केला. मंदिर प्रवेश नाकारलेल्या एका क्षुद्राने अविपुरम येथे शिवलिंग मंदिरात शिवाच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ अस्पृश्यता विरोध दर्शवण्यासाठी संत नारायण गुरु यांनी ही चळवळ सुरू केली. या कार्यात त्यांना डॉक्टर पलमू आणि कुमारन आसान यांचं सहकार्य लाभले आणि या चळवळीचा प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला. याला करा I am P question येऊ शकतो, अविपुरम चळवळ. ठीक आहे, नवीन नवीन काहीतरी कंटेंट विचारलं जातं. नेक्स्ट बघा दक्षिण भारत. दक्षिण भारताबद्दल आपण थोडंसं बघूया. दक्षिण भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटी आणि उत्तरेमध्ये आर्य समाजानेही जाती व्यवस्थेविरुद्ध प्रचार केला. वेदांच्या मध्ये जाती व्यवस्थेला आधार नाही बघा, हे पटवून देण्याचा प्रयत्न समाजसुधारकांनी केलेला आहे. दलितांच्या उन्नतीसाठी शिक्षणाची गरज आहे. अ, त्याच्यानंतर या जाणीवेतून त्यांनी काय केलं, शैक्षणिक सोयी अठराशे अठ्ठावन्न नंतर निर्माण केल्या. महात्मा फुले यांनी दलितांसाठी पुण्याला शाळा स्थापन केली. अठराशे सत्त्याण्णव मध्ये रंगाराव यांनी दलित मुली अ, मुलांच्यासाठी बघा मंगलोर येथे शाळा करून विनामूल्य शिक्षण दिलं. महाराष्ट्रामध्ये प्रार्थना समाज, अखिल भारतीय सामाजिक परिषद यांची जी अधिवेशनं होती तिथं जातीव्यवस्था नाहीशी करण्याबाबत प्रयत्न केले. अन्याय दूर करण्याचं आवाहन केलं आणि शिक्षण म्हणजे उद्दिष्ट काय होतं प्रामुख्याने शिक्षण प्रसार आणि सामाजिक उन्नती. ठीक आहे, ओके. तर इथपर्यंत आपण बघितलं. आता इतर धर्मीयांचे समाज सुधारणेचं कार्य काय होतं, आपण हिंदू धर्माचं तर इथं बघितलं, इतर धर्मीयांचं काय होतं, कारण याच्यावरती पण आपल्याला क्वेश्चन येतात. तर शीख चळवळीमध्ये जर तुम्ही बघितलं तर शीख चळवळीमध्ये तुम्हाला निरंकारी चळवळ, निरंकारी चळवळ अठराशे चाळीस मध्ये बाबा दयाळदास यांनी निरंकारी पंथ स्थापन केला. ठीक आहे, लक्षात ठेवा, निरंकारी पंथ कोणी स्थापन केला, बाबा दयाळदास. ठीक आहे, त्यांनी काय केलं, ईश्वर आणि परमेश्वर हा निरंकारी म्हणजे आकाररहित असल्याचं प्रतिपादन केलं. शीख धर्माचाच एक भाग म्हणून निरंकारी चळवळीकडे पाहिलं जातं. शबद कीर्तनाद्वारे त्यांनी काय केलं, शीख धर्मामध्ये आपलं स्थान मिळवलं. ठीक आहे. नामधारी चळवळ, शीख व्यक्ती बालक सिंग, तुम्हाला सिंपल विचारतात बघा, चळवळ आणि त्याचे संस्थापक, यांनी नामधारी चळवळ सुरू केली होती. ठीक आहे, ओके. शीख गुरु गोविंददास यांचा अवतार मानला जातो. यांनी काय केलं, स्त्री पुरुष समानतेवरती विश्वास होता. हुंडा, बालविवाह याला विरोध केला. मद्यपान, चोरी, भेसळ, विश्वासघात हे त्यांनी इथं सांगितलेलं आहे, दूर ठेवा. त्याच्यानंतर बघा इथं त्यांना बाकी तुम्हाला काही नाहीत विचारणार. नामधारी चळवळ कोणी स्थापन केली इतकं विचारलं जाऊ शकतं. सिंग सभा, पुढचा बघा सिंग सभा, तर एक ऑक्टोबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये अमृतसर या ठिकाणी सिंग सभा स्थापन, कुठं स्थापन झाली, कधी स्थापन झाली, का स्थापन झाली? ठाकूर सिंग संगवालिया आणि ज्ञानी ज्ञान सिंग यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आली. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. तर इथं हे जे नवीन कंटेंट असतं ना याच्यावरती जास्त तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन विचारत नाहीत, फक्त कोणी स्थापन केली, का स्थापन केली, कशासाठी स्थापन केली. ओके, तर सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी पार्ट सेकंड होता. मला वाटते लास्ट सेशनला थोडंसं व्हॉइसचा प्रॉब्लेम झालेला आहे, टेक्निकल प्रॉब्लेम. तर तुमचे डाऊट वगैरे मला चॅटबॉक्समध्ये नक्की द्या. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.